नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नुकताच पुरवठा निरीक्षक पदाच्या एक्झाम झाल्या. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनात प्रश्न आहे की आता रिझल्ट केव्हा लागणार? त्याच प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओच्या द्वारे देण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर सुरुवात करूयात या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोट्सची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. मित्रांनो, निकाल केव्हा लागेल या प्रश्नाचे उत्तर बघण्यापूर्वी आपण एक्झाम केव्हा झाल्या हे बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, फेबमध्ये सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला एक्झाम झाल्या होत्या आणि प्रत्येक दिवशी तीन शिफ्ट.
म्हणजेच अशा एकूण तीन गुणिले तीन अशा नऊ शिफ्टमध्ये एक्झाम पार पडल्या. आणि बऱ्याच विद्यार्थी मित्रांना एक्झाम हार्ड गेलेल्या आहेत. I B P S pattern बराच टफ आहे. आता आपण बघूयात निकाल केव्हा लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या अगोदरच दोन तीन व्हिडिओ सांगितलं आहे की सरळसेवा भरतीची कोणतीही एक्झाम असो, संबंधित खात्याला किंवा कंडक्ट करणाऱ्या कंपनीला एक्झाम झाल्यापासून पंचेचाळीस दिवसात रिझल्ट लावणे बंधनकारक आहे. परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम आल्यास थोडा विलंब होऊ शकतो. म्हणजेच एक्झामची शेवटची तारीख पकडा तुम्ही, अठ्ठावीस फेब्रुवारीला शेवटची तारीख होती, तेव्हापासून पुढे पंचेचाळीस दिवस म्हणजेच तुम्हाला पंधरा एप्रिलच्या पुढे रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. पंधरा ते तीस एप्रिलमध्ये तुम्ही पकडू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पंधरा ते तीस एप्रिलच्या दरम्यान तुमचा रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया सेफ स्कोअर काय असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशनच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, ज्याही विद्यार्थ्याचे ऐंशी प्लस करेक्ट प्रश्न असतील तो सेफ स्कोअर आहे. आणि तुम्ही आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणत असाल तर आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर एकशे सत्तर ज्यांना मार्क आहे ते सेफ झोनमध्ये येतील, मध्ये असतील. तर अशा प्रकारे माझे ॲनालिसिस होते. मी ही एक्झाम दिली आहे, माझा स्व अनुभव होता, त्यानुसार मी तुम्हाला ही ॲनालिसिस केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी काही प्रश्न पडत असतील तर कमेंटद्वारे मला तुम्ही कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, see you, bye bye.